नवजीवन हायस्कूल जयसिंगपूरमध्ये महिला दिनानिमित्त शाळेतील मुलांच्या आजीबाईंचा सन्मान. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून संपूर्ण भारत देशामध्ये आठ मार्च हा दिवस महिलांचा सन्मान करण्याचा दिवस मानला जातो. याच निमित्ताने जयसिंगपूर येथील नवजीवन हायस्कूल जयसिंगपूरमध्ये हा महिला दिन मोठ्या उत्साहात व आनंदाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वतीची पूजा सौ पी पी पाटील मॅडम यांनी केली, तर स्वागत व्ही एस चव्हाण सर यांनी केले. जागतिक महिला दिवस म्हणजे स्त्री पुरुष समानता, महिलांचे हक्क व सन्मान यांची ही जबाबदारी करण्याचा घेण्याची हा दिवस मानला जातो. सौ एस शिंदे मॅडम यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणामध्ये एस के बोरचाटे सरांनी देशातील महिलांच्या कार्याचा धडाडीपणा सांगत महिलांचे कौतुक केले. पर्यवेक्षिका एस पी हंकारे मॅडम यांनी ज्या महिलांचा व आजीबाईंचा सत्कार केला त्या आजीबाईंचा व मुलांच्यातला आधार व जोड दाखवून दिला. नवजीवन हायस्कूलमध्ये महिला दिनानिमित्त फक्त महिलांचा सन्मान नाही, तर शाळेतील विद्यार्थ्यांचा, आजीबाईंचा सुद्धा मोठ्या प्रमाणात सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी प्रत्येक आजीबाईने भावनिक होऊन आपले मत व्यक्त केले. भावनिक मत व्यक्त करताना डोळ्यातील अश्रू त्या थांबवू शकल्या नाहीत व शाळेचे कौतुक केले. अशा शाळा असाव्या ज्या शाळेमध्ये आपल्या देशाची व महाराष्ट्राची संस्कृती शिकवत अभ्यास शिकवते शिकवले जाते, असे अनेक आजीबाई म्हणाल्या. हा एक आगळा वेगळा आजीबाईंचा सन्मान म्हणून कार्यक्रम घेण्यात आला. आजीबाई, नातू, नात, मुले, सुना यांचे सुद्धा नाती व महत्त्व पटवून देत असताना व्ही पी बन्ने मॅडम यांनी मुलांना व आजीबाईंना त्यांच्या मनासोबत जोडण्याचे कार्य केले. या कार्यक्रमाच्या वेळी तीस ते बत्तीस आजीबाई हजर राहिल्या. या सर्व आजीबाईंना व महिलांना S R Kamble sir, P C Chavan sir, Omkar Patil sir, Desai sir, Mohite sir यांनी शाल, श्रीफळ व फुलांचा गुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला. सूत्रसंचालन भावेश धनाजी देशमुख या विद्यार्थ्याने केले, तर आभार आर एस आडसुळे सरांनी व्यक्त केले. या कार्यक्रमानंतर जयसिंगपूर शहर व परिसरातून नवजीवन हायस्कूलचे नाव व त्यांच्या कार्याचे कौतुक केले जात आहे. कारण आज प्रत्येक शाळा प्रत्येक विद्यार्थ्यांना नवीन टेक्नॉलॉजी शिकवण्याचे कार्य चांगल्या पद्धतीने करत आहे, पण आपल्या देशाची व महाराष्ट्राची संस्कृती शिकवण्यामध्ये मागे आहेत. अशावेळी नवजीवन हायस्कूलचे पारंपरिक संस्कृती व घरोबा जपण्यात मोठा विडा उचलून या निमित्ताने सर्वांना दाखवले आहे. यावेळी नवजीवन हायस्कूलचे कर्मचारी, शिक्षक, प्राध्यापक, प्राध्यापिका, सर्व मुलांचे सह पालक उपस्थित होते. Roshan Maharashtra न्यूजसाठी बली नामदार, जयसिंगपूर.